Dhananjay Munde आज प्रसार माध्यमांना म्हटले, माझ्यावरला एक तरी आरोप खरा करून दाखवा तर मी लगेच राजीनामा देतो. नैतिकता धाब्यावर बसून धनंजय मुंडे म्हणत आहेत की आरोप सिद्ध करा. आता वाल्मिक कराड यांच्यावरही जे आरोप झालेले आहेत खंडणीचे, खुनाचे, तेही सिद्ध होणे अजून बाकी आहे. त्याला एक न्यायालयीन प्रक्रिया आहे आणि ही न्यायालयीन प्रक्रिया दीर्घकाळ चालती. आता तोपर्यंत वाल्मिक कराड व सुदर्शन घुळे व इतर साथीदार आहेत त्यांना काय मोकाट सोडायचं होतं का आरोप सिद्ध होऊस्तवर? काहीतरी धागेदोरे हाती लागल्याशिवाय कुणीही कुणावर आरोप करत नाही. आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे आर्थिक हित संबंध आहेत असं असतानाही धनंजय मुंडे यांनी नैतिकता दाखवून राजीनामा द्यायला पाहिजे होता. जोपर्यंत ही तपास प्रक्रिया चालू आहे संतोष देशमुख हत्याकांडमध्ये तोपर्यंत तरी निदान, आणि त्यानंतर जर त्यांचा काही संबंध या हत्या व खंडणीच्या प्रकरणामध्ये जर आला नसता तर ते पुन्हा मंत्रिमंडळामध्ये सामील झाले असते. काय वाटतंय तुम्हाला? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.